आता जमलं बघा.
पतीने गुलाल याच्यावर बोट ठेवा इथं.
कसा ग बाई, कसा ग बाई, हरी विना धीर धरू, कसा ग बाई, हरी विना धीर धरू, कसा ग बाई, हरी विना धीर धरू.
आताचे बैल टाळक्याशिवाय खायना लाल कंधारी गोरे हे बाळगायत नाही लोक आता, हे आकण तरीच खाल्ले होते.
डुगबाडी डुगबाडी तुम्हाला
आणि कुठे कुठे संकरित बैल होते बघ बैल दादा, ते तरोट्याला बांधलं तरी खाव, तसं काम आहे यायचं, तू धपकत जाऊ नको. याला तरोटा टाक, तू काही टाक खाऊन टाकतात, याला भीत जाऊ नको.
तुम्हाला
आणि पाटील तुम्हाला खरं सांगतो, भजन म्हणलं तर की नाही मी माझ्या घरच्या वरात एवढं काम करणार नाही, पण भजनाची जागा म्हणलं की नाही मला फुलाजी बाबा शपथ घेऊन सांगतो, मला असं अंग चकचक करते बघा. आणि मंगल जर तोंड करून भजन म्हणलं की नाही त्या माणसाचा लय राग येते मला. भजनाचं मोकळं म्हणा. अहो हे जन्म देवाना कशासाठी दिलंय?
कोट घाला
तुकाराम महाराजाला मारल्यानं ओळख कोणाला आले पाटील?
विठ्ठल
देवाला आली होती, एवढी भक्ती होती. आता काही माणसं भजन म्हणतात, तुम्हाला सत्य सांगतो, जागचं बी हलणार आणि म्या भजन यावं म्हणतात, तन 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 नाचावं लागते भजनात. आता पाटलांना घरामध्ये वेळ केलो, चांगलं म्हणल्या तुम्ही, जागेवर पाय राहणार आहे तुमचा.
तुमच्यावर खुश होऊन तुम्हाला
आदरणीय माझ्या ब्राह्मणवाडा येथून आमचे गुरुबंधू एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला भजन ऐकलो ना नारायण पाटील याचं मुकुटला अशोक गुरुजी नेणे होते ब्राह्मणवाडा. मी चटीवर बारा वर्षाचा असेल बघा तेव्हा, बाराच वर्षाचा असेल, असं भजन झालं म्हणतात आमच्या भाडीपुढी बारा व्हायची वेळ आली ब्राह्मणवाडा पांघरगाव. काय भजन उजव राहते म्हणून तुम्हाला सत्य सांगतो. आणि ते दोन जर माणसं भजन नस शिकले नसते, नागराव पाटील अशोक गुरुजी आमचे आनंद मामा, आम्ही भजन शिकत नव्हत्या पाटील, आम्हाला थाराच होता याच्या शाळेत. आता आम्ही गुरुमार्गीचे माणसं असल्यामुळे येणं आम्हाला ओळखी नाही गेलं तरी आम्ही याच्या जवळ जाऊन बसाव. म्हणून ब्राह्मणवाडा भजनी मंडळाचे प्रमुख आदरणीय आनंदरावजी राजेमोड एकावन्न रुपयाची सप्रेम भेट त्यांनी माझ्या गवळणीच्या कामावर खुश होऊन पाठवलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभारी, धन्यवाद. आणि हे भेट स्वतः मलाच घ्या म्हणाले. आता द्यायला माझं भोकरला उतरलं की चहा पाजावं लागते. आता एका हातात का पाटील आपल्याकडे?
तरवट्याला खुश होऊन
आणि मावशी आम्ही इतकं तुमच्या पुढे गावाला की नाही, आणि घरी जाऊन मंगळ तोंड केलं आमचं काय बरं आहे माझ्याकडे. रात्रीची कमाई व्हायची म्हणते बाई घरला जाण्याबरोबर. हा, आणि आम्हाला त्या बाईला जाण्या जाण्या असं गरम बोलायला वाढ ताट म्हणा बरं तुम्ही भरलं नाही का पोट म्हणते आम्हाला. आम्ही उभं इकडे सांग ना तुम्हाला, पण आमचं घरी काही खरं नाही. हे नाव न्यायचंच भजन आहे म्हणलं की लय हाल आहे आमची.
तुम्हीच टाकी
एकावन्न रुपयाची सप्रेम भेट पाठवलेली आहे. धन्यवाद धन्यवाद. अहो रुकडे मदना शत्रुपाल घेतोय काय करू, रुकडे मदना शत्रुपाल घेतोय काय करू.
पाटील तिकडे बोला तुम्हाला जाळा.
कसा ग बाई, कसा ग बाई, हरविन धीर धरू, धीर धरू, कसा ग बाई. ऐका म्हणा, माझ्या मंगल सांगी येथून आदरणीय सतीशरावजी पाटील पानसवडे, सध्या चिखली भजनी मंडळातील पकवाजे मास्तर, पकवाजांचं वाद्यकाम त्यांच्याकडे आहे. मनमिळाऊ स्वभावाचा व्यक्ती आणि सतीश पाटील जिथे कुठे असतील आमच्या सोबत त्या त्या ठिकाणी भजनाचा असा उल्हास येते पाटील सतीश पाटलाचा वाजन असा मोकळा आहे. पोटात गुडा घेऊन वाजणारा माणूस नव्ह. बरेच पकवाजे आता मागं वळतात, पण सतीश पाटलाचं काम चांगलं आहे. सतीश पाटील पानसवडे राहणार मंगल सांगीकर, तालुका कंधार, यांच्याकडून माझ्या येड्या वाकड्या शब्दाची कदर करून त्यांनी एकावन्न रुपयाची सप्रेम भेट भजनी मंडळाकडे पाठवलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभारी, धन्यवाद. पुण्याला ब्राह्मण पाठविला तो येईना काय करू, तुझ्या ब्राह्मण पाठविला तो येईना काय करू, कसा ग बाई, कसा ग बाई हरिविन धीर धरू, कसा ग बाई हरिविन धीर धरू, कसा ग बाई हरिविन धीर धरू, हरिविन कसा ग बाई हरिविन धीर धरू. एका जनार्दनी पूर्ण कृपेने कृष्णा मी काय करू, एका जनार्दनी पूर्ण कृपेने कृष्णा मी काय करू. दमी आला नाही. अहो एका जनार्दनी पूर्ण कृष्ण मी काय करू, एका जनार्दनी पूर्ण कृष्ण मी काय करू, कसा ग बाई, कसा ग बाई हरिविन धीर हरिविन धीर धरू, कसा ग बाई हरिविन.
बाई हरविना धीर.